Maharashtra गोजातीय प्रजनन अधिनियम दोन हजार तेवीस विधेयकावर विधानसभेतील चर्चेत मंगेश चव्हाण यांनी सहभाग घेतला. दूध भाव वाढीसह प्राधिकरणात तज्ज्ञ सदस्यांचा सहभाग आणि बनावट प्रयोगशाळा, पशुवैद्यकीय पदवी व पदविका धारकांच्या प्रश्नांकडे त्यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं. ग्रामीण भागात जोडधंदा म्हणून शेतीला एक पूरक असा व्यवसाय म्हणून दूध उत्पादक गोजातींचे सुधारणा करण्यासाठी राज्य शासनाने आणलेले विधेयक एक चांगले पाऊल आहे. त्यासाठी Maharashtra गोजातीय प्रजनन नियमन प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय हा क कौतुकास्पद आहे. त्यामुळं गेल्या काही दशकात उत्तर Maharashtra त देखील दुधाचे उत्पादन वाढले असून या भागात असणाऱ्या विविध गोजातींचे संवर्धन होणे देखील गरजेचं आहे. त्यामुळे या प्राधिकरणाचं मुख्यालय हे उत्तर Maharashtra त करण्यात यावे अशी आग्रही मागणी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जळगाव जिल्हा दूध संघाचे चेअरमन मंगेश चव्हाण यांनी विधानसभेत मांडणी केली आहे.
खरं तर हे जे बिल आणलं गेलं आहे हे अतिशय चांगलं आणि पुढच्या काळात खूप मोठा परिणाम या माध्यमातून होऊ शकतो. कारण की आजकाल ग्रामीण भागाची परिस्थिती जर पाहिली तर हा जोडधंदा म्हणून शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून याच्याकडे बघितलं जात होतं. मधल्या काळात आता जर आता बघितलं तर हा दुय्यम धंदा आता हा याला बदलून याला प्राधान्यक्रमाने घेण्यात आलं. परंतु ज्या पद्धतीने आपण एक प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय मंत्री महोदय सरकारने घेतला, मला असं वाटतं की हा एक चांगला निर्णय घेतला. परंतु मला असं वाटतं की यामध्ये जी यंत्रणा आपण उभी करणार आहोत ती पुढे चालून या समितीमध्ये जे लोक घेतलेले आहेत हे सगळे अध्यक्षांपासून तर मुख्य कार्यकारी अधिकारी, उपसचिव, अध्यक्ष, माझं मला असं वाटतं की.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.